मुलांनो, आज आपण गणितातली सापशिडी खेळूया. त्यातून सरळ व्याजाची गंमत शिकूया. हा सापशिडीचा खेळ सुरुवातीला प्रतीक आणि सुजय या दोघांमध्ये खेळूयात. या खेळासाठी आपल्याला सरळ व्याजाची काही उदाहरणे, फासा, दोन रंगाच्या सोंगट्या आणि सापशिडीचा तक्ता असं साहित्य घेऊन खेळायचं आहे. मी इथे एक सापशिडीचा तक्ता आणि फासा आणलाय. खेळ खेळताना तुमच्या नेहमीच्या सापशिडीप्रमाणेच शिडी आली की वर जायचे आणि साप आला तर सापाच्या शेपटीकडे जायचे. हे नेहमीचे लक्षात ठेवूया. चल प्रतीक, तू लाल रंगाची सोंगटी घे आणि सुजय तू हिरव्या रंगाची घे. प्रतीक, आता तू फासा टाक. किती आले?
प्रतीकने 15,000 रुपये शाळेतील संचयिकेमध्ये दसा दशे 10 दराने 4 वर्षांसाठी ठेवल्यास त्याला 4 वर्षांनी एकूण किती रक्कम मिळेल? मुद्दल 15,000 रुपये, दर 10, काळ 4 वर्ष. बरोबर 300, 300 गुणिले 10 गुणिले 4 अधिक 6,000 म्हणजे 21,000. प्रतीकला 4 वर्षांनी 21,000 रुपये मिळतील.
प्रतीकचं उत्तर बरोबर आहे. आता सुजय, तू फासा टाक.
अरे वा, शिडी मिळाली. 17,000 रुपयांचे दसा दशे काही दराने 5 वर्षांचे व्याज रुपये 3,400 येते, तर व्याजाचा दर दसा दशे असेल.
मुद्दल 8,000, काळ 5 वर्षे, जे सरळ व्याज बरोबर 300 रुपये. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. म्हणून 3400 बरोबर 17,000. 3400 गुणिले 100 भागिले 17,000 5. म्हणून दर हा आहे दसा दसे 4. येस, उत्तर आलं. माझं उत्तर दसा दशे शेकडा 4.
सुजयचे उत्तर बरोबर आले. शाबास. आता प्रतीक, तू फासा टाक. आता फाशावरती जो आकडा आला आहे तेवढी घरे सोंगटी पुढे ने. तिथे ज्या क्रमांकाचे उदाहरण आले आहे ते वाच.
विशालने 85,000 रुपये दसा दशे 5 दराने 2.5 वर्षांसाठी बचत बँकमध्ये ठेवले, तर त्याला मुदतीच्या शेवटी किती सरळ व्याज मिळेल?
सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100, म्हणजे 85,000 गुणिले 5 गुणिले 2.5 भागिले 100. 0 0 गेले, 0 0 गेले, म्हणजे उरले 850 गुणिले 5 गुणिले 2.5.
उत्तर आहे 2625 रुपये.
प्रतीकने अगदी बरोबर शोधले आहे. शाबास प्रतीक. आता सुजय, तुझा नंबर. तू फासा टाक. फाशावर आलेल्या संख्ये इतकी घरे सोंगटी पुढे सरकव आणि त्या घरावर असलेला आपल्या यादीतील प्रश्न वाच.
दसा दशे 12.5 दराने एक रकमेचे 5 वर्षांचे सरळ व्याज रुपये 1250 होते, तर मुद्दल किती? काळ म्हणजे 5 वर्ष. सरळ व्याज रुपये 1250. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. 1250 बरोबर म गुणिले 12.5 गुणिले 5 भागिले 100. म्हणून म बरोबर 1250 गुणिले 100 भागिले 12.5 गुणिले 5. प्रश्नाचं उत्तर आलं रुपये 2000.
सुजय, खूप छान, शाब्बास. आता प्रतीक तुझा नंबर बरं का. आता तुला खेळ समजलाय. टाक बरं फासा. सोंगटी तेवढी घरं पुढे ने. बघ बरं काय झालं. शिडी आली.
अरे वा, शिडी मिळाली मला. दसा दशे 6.25 दराने रुपये 22,000 चे किती वर्षात सरळ व्याज 5,500 रुपये होतील?
म्हणजेच 5500 भागिले 220 गुणिले 6.25.
म्हणजेच 2500 भागिले 600, 625 म्हणजे 4. म्हणून काळ आला 4 वर्ष.
शाब्बास प्रतीक, तू अगदी जिंकायला आलायस. शिडीमुळे तू पुढे गेलायस. आता सुजय, तू खेळ. तुला आलेले उदाहरण वाच.
द सा दशे 25 दराने रुपये 5500 चे किती वर्षात रुपये 1375 सरळ व्याज होईल?
अवघड आहे, चुकू दे त्याचं.
सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. 1375 बरोबर 5500 गुणिले 25 गुणिले क भागिले 100. क बरोबर 1375 गुणिले 100 भागिले 5500 गुणिले 25. म्हणून उत्तर आलं काळ बरोबर 1 वर्ष.
बरोबर सोडवलेस. आता फासा तू टाक.
अरेच्या साप!
काय झालं? साप आला? ठीक आहे, सापाच्या शेपटीकडे तू खाली जा. अगदी पहिल्या रांगेत आलास, काय हरकत नाही. तिथले उदाहरण वाच आणि सोडव.
श्यामलाल यांनी बँककडून द सा दशे 8 दराने 2,50,000 रुपये 10 वर्षांच्या मुदतीने गृहकर्ज घेतले, तर त्यांना एकूण किती सरळ व्याज द्यावे लागेल? तसेच त्यांना 10 वर्षांनी बँकला एकूण किती रक्कम द्यावी लागेल?
अवघड आहे चुकू दे म्हणजे.
सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100 बरोबर 2,50,000 गुणिले 8 गुणिले 10 भागिले 100.
बरोबर 2500 गुणिले 8 गुणिले 10 बरोबर 2500 गुणिले 80 बरोबर 20,000 रुपये. रास बरोबर मुद्दल अधिक सरळ व्याज बरोबर 2,50,000 अधिक 20,000 बरोबर. हां, उत्तर आलं 2,70,000 रुपये.
प्रतीकचं उत्तर बरोबर आहे, छान सोडवलेस. आता सुजय, तू खेळ फासे टाकून. सोंगटी तेवढी घरे पुढे ने. अरे, तू अगदी शेवटापर्यंत आलास. जर तुला आलेले उदाहरण तू बरोबर सोडवले तर आजच्या खेळात तू जिंकशील. बघ, ते उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न कर.
द सा दशे 20 दराने एक रकमेचे 4 वर्षांचे सरळ व्याज रुपये 1080 होते, तर मुद्दल किती? हे गणित अवघड आहे. सरळ व्याज बरोबर रुपये 1080. काळ बरोबर 4 वर्षे. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. म्हणून 1080 बरोबर मुद्दल गुणिले 20 गुणिले 4 भागिले 100. म्हणून म बरोबर 1080 1080 गुणिले 100 भागिले 20 गुणिले 4. माझं उत्तर आलं. मुद्दल रुपये 1350.
सुजय, खूप छान, शाब्बास. आजच्या खेळात सुजय विजयी झालाय. अभिनंदन सुजय. काय मुलांनो, आवडला का खेळ? आता तुम्ही खेळा. आपण काय शिकलो?
सरळ व्याज, रास, मुद्दल, व्याजाचा दर, कालावधी या राशींमधील परस्पर संबंध. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. स्वाध्याय. अनघाने रुपये 34,000 दर साल दर शेकडा काही दराने 5 वर्षे पोस्टात ठेवले, तेव्हा तिला व्याज 1,700 रुपये मिळाले. व्याजाचा दर दर साल दर शेकडा किती असेल? दर साल दर शेकडा 15,000 रुपयाचे 4 वर्षात 10 दराने होणारे सरळ व्याज काढा. 4 वर्षांनी मिळणारी एकूण रक्कम किती होईल?